अमित शहा औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असतील असं नागेश पाटील आष्टीकर म्हणाले आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असे म्हणाले होते की उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत यावर खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणाले असे कुठे फॅन क्लब अस्तित्वात आहे का अमित शहाना माहिती असेल कुठेतरी क्लब असेल ते आणि त्यांना माहीत असेल की त्याचा अध्यक्ष म्हणून या अगोदर ते अध्यक्ष वगैरे म्हणून म्हणाले असतील आमच्या उद्धव ठाकरे साहेबांना किंवा शिवसेनेला हे माहिती नाही की औरंगजेबचा कुठेतरी फ्लॅन कब आहे ते आम्हाला काही माहिती नाही याकूबच्या फाशीला विरोध करणाऱ्यांच्या मांडीवर जाऊन उद्धव ठाकरे बसले आहेत या विरोधकांच्या टीकेवर ते म्हणाले राजकीय स्टंट काहीही म्हणू द्या जनतेला माहीत झाले आहे आता आपण कितीही टीका केल्यात तरी काहीही केलं तरी काही फरक पडत नसतो असं आश्रीकर म्हणाले उद्धव ठाकरे अच्छा म्हणजे असं काय अस्तित्वात क्लब आहे का कोणतं औरंगाबाद औरंगाबादजेब फॅन क्लब आहे का कुठं अस्तित्वात अमित शहाला माहित असेल की ते कुठेतरी क्लब असेल आणि त्याच ते काय असेल अध्यक्ष म्हणून अगोदर असतील त्याचे अध्यक्ष वगैरे म्हणून ते म्हणले असतील पण आमच्याकडे उद्धव साहेबाला किंवा आमच्या शिवसेनेला हे माहिती नाही आहे की औरंगाबाद झेबचा बी काही कुठेतरी फॅन क्लब आहे कि आम्हाला काही माहिती नाही राजकीय स्टंट आता काही म्हणू द्या पण लोक जनताला माहीत झालेला आहे जनतेला माहीत झालेलं की कि आता आपण किती टीका केल्यान काही केलं हे कोणत्या योजना आणल्या हे काही बोललं म्हणजे काही फरक पडतो असं नसते पीएफआय समर्थन कशा हिशोबानी कोणा हिशोबाने काय लॉजिक आहे त्याच्या मागचं उगंच उचलली झिपके लावायची टाळूला याला काही अर्थ नाही आहे आजकाल आणि कसं आहे उघडंच आपलं हे काहीतरी म्हणजे लहान लेकराला जसं म्हणतो आपण तुला काहीतरी माकडंच म्हणलं तुला काहीतरी नकट्याच म्हणलं तुला काहीतरी आंधळ्याचं म्हणलं तुला खुळ्याचं म्हणलं हे अशातला प्रकार आहे खरं तर हे पोरखेळ चाललं आहे आणि जनता बघत आहे दोन कशा पद्धतीनं वागायला लागले कसं वागायला लागले कोण कोणत्या फॅन फॅनचा फॅन क्लबचा मेंबर आहे या महाराष्ट्रामध्ये कोण भानगडी लावायला लागले कोण फोडाफोडी करायला लागले कोण समाजामध्ये ते निर्माण करायला लागले कोण इकडं क्राईम चालवायला लागले या दोन नंबरचे धंदे कोण करायला लागले सगळं जनता पाहत आहे उगा आता हे निवडणुकीच्या पुढे काहीतरी उगा आपला आता बरसात करायची पण आहे पण जनता बघत आहे आणि जनता साहेबांच्या पाठीशी आहे चौ